वाटलं तर हा महाराष्ट्राच्या पैलवान एकोणीसशे नव्याण्णवच्या महाराष्ट्र केसरी आमचे परममित्र हर्षवर्धन देत आहे. किती कसदार माती आहे या भागामध्ये, अनेक वेळ खेळून गेलो या गावामध्ये. असा महाराष्ट्र कुस्त्यातील एक गुणी मल्ल, एक शांती संयमी पैलवान, दोन हजार एकोणीस सालच्या महाराष्ट्र केसरी बालेवाडी अधिवेशन गाजवून महाराष्ट्र केसरीची गदा नाशिक जिल्ह्यात मिळवून दिली. या जिल्ह्यातील एक गुणी पैलवान हर्षवर्धन सदगीर नवोदय पैलवानला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आणि सलामी जडली महेश फुलमाळी आणि आदेश रायकर अशी कुस्ती सुरू झाली. समोर शिरवा लांगेचा पैलवान आदेश रायकर, पारनेर तालुक्यातील भाळवणीचा पोरगा येते. स्वर्गीय फिराजर्मा कोसंबूर पारनेरला सराव करतो. महाराष्ट्रातील संदीप कावरे वस्ताचा पट्टा आहे आणि संदीप कावरे हा कोणाचा पट्टा? स्वर्गीय हरिश्चंद्र फिराजर्माचा पट्टा संदीप कावरे. तर त्याच्यासोबत लढणारा काळ्या लांगेचा Mahesh Fulmali नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील पोरगा आहे. विश्वात्मक जंगी आश्रम कुस्ती केंद्र कोपरगाव सराव करतो. महान गुरुवारी अनाज कुस्ती कोच भरत नायकर सरांचा पट्टा आहे. अशी कुस्ती समोर लागलेली आहे. नंबर एक ला जाणारे दोन्ही पैलवान मनोज फुले, विकी हरियाणा मैदान में आइए पैलवान मनोज फुले पहला पुकार, विक्की हरियाणा पहिला पुकार. हरियाणा विरुद्ध महाराष्ट्राची लढत लागणारी मंडळी. येता येता सुरेश पाले पैलवानचा ऍक्सिडेंट झाला, त्यामुळे तो सुरेश पाले येऊ शकला नाही, परंतु त्याच तोलामोलाचा पैलवान विकी पैलवान हरियाणा पैलवान नंबर एक ला जाणार आहे. आणि नगर जिल्ह्याची मुलूक मैदानी तो पैलवान मनोज फुले या आखाड्यावर त्याला वाजवा की टाळ्या जरा सर्वांनी एकदा. वाटत नाही का आपल्या घरात एक असं तयार व्हावं. विक्की हरियाणा मैदान में आइए. चलिए विक्की पहलवान. शबास महेश, शबास आदेश. एक्केचाळीस हजार रुपयाची कुस्ती या आखाड्यावरती सुरू आहे. आणि अखेरची कुस्ती कैलासवासी अपराजित पैलवान, पेमगिरी गावचे भूषण नामांकित पैलवान रामभाऊ गणपत पावशे बाबा. त्यांनी त्यांच्या आयुष्यात अनेक कुस्ती मैदान लढले, मोठमोठ्या कुस्त्या लढल्या, परंतु एकाही जागी ज्या माणसाची पाठ टेकली नाही. या गावचं नाव साता समुद्राच्या पार कुस्तीमध्ये ज्या माणसाने नेलं, कधी मातीत पाठ टेकली नाही असा माणूस यांच्या विरुद्ध एकही पैलवान आखाड्यामध्ये आव्हान स्वीकारतो. निकाल उचलण्याचा प्रयत्न आहे फुलमाळीचा, तिथंच बाहेर लावण्याचा प्रयत्न, आतली लावण्याचा प्रयत्न आहे रायकर पैलवानचा. फक्त पंचक्रोशीत नव्हे तर नाशिक, पुणे असे अनेक जिल्ह्यामध्ये जाऊन ज्यांनी पेमगिरीचं नाव कुस्ती क्षेत्रामध्ये विशेष पटलामध्ये गाजवलं, ज्यांनी फक्त महाराष्ट्रात नव्हे तर राज्यातून अनेक पैलवान चितपट केले, पेमगिरी सारख्या ठिकाणी गावचे नाव रोशन केले, असे पावशे परिवाराचे नाव सर्वत्र पसरवले. या पावशे परिवाराच्या वतीनं काय निर्णय पंचकमिटी योग्य तो निर्णय घ्या. तज्ञ पंचा तुम्ही योग्य निर्णय घ्या. एक नंबरची कुस्ती गंगाधर पावशे आणि अनिल गणपत पावशे यांच्यातर्फे एकावन्न हजार रुपयाची कुस्ती आहे. काय निर्णय घेतला माऊली भाऊ? कुस्ती बरोबर सोडण्यात आलेली आहे. Adesh Raikar दुखापत झाल्या कारणानं Mahesh Fulmali आणि Adesh Raikar कुस्ती बरोबरी. चला पावशे परिवार, चला.